उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन. देशमुख कुटुंबियांसोबतच मस्साजोगच्या ग्रामस्थांचं सरकारला अल्टिमेटम. 4 तासानंतर अखेर धनंजय देशमुखांचं आंदोलन तात्पुरतं स्थगित. मुख्यमंत्री फडणवीसांचा बीडच्या एसपींना फोन. बीड सरपंच हत्येचा तपासाचा घेतला आढावा. संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, मनोज जरांगेंची मागणी. हार्वेस्टर घोटाळा, वाल्मिक कराडचं बारामती कनेक्शन. हार्वेस्टर शेतकऱ्याची जय महाराष्ट्रला माहिती. पृथ्वीराज चव्हाण Congress चे प्रदेशाध्यक्ष होणार, जय महाराष्ट्रला सूत्रांची माहिती. येवल्यात पतंग उत्सवाला गालबोट, नायलॉन मांजाने कापला तरुणाचा गळा. प्रयागराजमध्ये आजपासून महाकुंभ मेळा, 40 कोटींपेक्षा जास्त भाविक राहणार उपस्थित.